मागचे नागपूर सेशनमध्ये आपण औद्योगिक प्रशिक्षण संस्थामध्ये आदिवासी विद्यार्थ्यांनी घेतलेल्या सवलतीच्या लाभात गेल अनियमितताबाबत एक अभ्यास समिती गठीत केली होती. त्यांच्या अंतरिम अहवाल आलेला आहे आणि त्यामध्ये फार 257 केसेस आढळले आहेत. त्यांच्या आदिवासीच्या नावावर गैर आदिवासीने प्रवेश घेतला. ते पटल आपल्या अनुमतीने मी सदनचे पटलावर ठेवतो. धन्यवाद.
निवेदन.
अध्यक्ष महोदय, आपण नागपूर अधिवेशनमध्ये औद्योगिक प्रशिक्षण संस्थाचे प्रक्रियेमध्ये आदिवासी प्रशिक्षण घेतलेल्या सवलतीच्या लाभाची झालेल्या अनियमितताबाबत एक समितीचे गठीत केला होता. ते समितीने आपली अंतरिम रिपोर्ट आता आज इथे विधानसभामध्ये मी मांडतो. त्यामध्ये 257 असे केसेस आपल्या उघडण्यात आलेले आहेत. त्यामध्ये अतून आपण डिटेलमध्ये जायची गरज आहे. मी आपल्या अनुमतीने हा समितीचा रिपोर्ट सदनाच्या पटलावर ठेवतो.